माझं नाव राणी भारत सरतापे. मी माळखांबी गावातून आलेले आहे आणि हा सेट बघितला, मोबाईलवर बघितले, त्यामुळं मला पण वाटलं की घ्यायचा असा. म्हणजे आम्ही स्टँडवर उतरून तिथनं सांगोल चौकातनं चालत चालत तिथपर्यंत दुकान दुकान शोधत इथपर्यंत पोचलो. आणि माझी आवड होती की ही घेऊन घरी, म्हणजे ब्लाऊज ही बघून, पॅटर्न बघून मोबाईलवर मला वाटायचं, इच्छा माझी होती की.
आता ह्या मॅडम पण इथं आहेत, तर तुम्ही पण पहिलं वापरले आपलं?
हो, वापरलं. याची फिटिंग वगैरे एकदम व्यवस्थित.
तुम्ही कटोरीचं पहिलं नेलेलं आहे, फिटिंग वगैरे बसतंय.
आणि वेळही खूप कमी लागतोय पेपर पॅटर्न नेल्यामुळे. आणि कस्टमर माझे खूप वाढलेत आणि ते कस्टमर आता अजून मला म्हणतात खूप छान ब्लाऊज बसतात व्यवस्थित एकदम, आणि त्यासाठी मी अजून न्यायला आलेले आहे. मी देखील यांनी आता हा कॉम्बो घेतलेला आहे पूर्ण सेट, तर खूप छान याची फिटिंग आहे एकदम व्यवस्थित.
मग तुम्ही स्टँडवर उतरून चालत गेला सांगोल चौकात?
स्टँडवर उतरून सांगोल चौकात चालत गेलो, तिथून भक्ती मार्गाने विचारत विचारत इथपर्यंत.
तिथनं चौकशी करून मग रिटर्न
मग आपलं तिथं होलसेल शॉप होतं, तिथं तुम्ही फोन केला असता, तिथं मी रिसिव्ह करायला आलो असतो, पण तुम्ही आला नाही.
नाही फोन केला.
तुम्ही देखील तुम्हाला असा जर सेट घ्यायचा असेल तर तुम्ही ह्या शॉपला व्हिजिट देऊ शकता. तुम्हाला ह्या शॉपचा पत्ता सांगते. शिवरत्न नगर, भक्ती मार्ग, सांगोला चौकामध्ये आहे, पंढरपूरमध्ये. एकदा नक्की व्हिजिट करा. खूप छान इथे होलसेल रेटमध्ये पूर्ण ब्लाऊजचं सामान तुम्हाला मिळते आहे.
काका, तुम्हाला पण चालवलं का ह्यांनी भरपूर?
मग काय?
हा, पॅटर्नसाठी पळवलं का?
मला मी म्हणलं फोन कर तर थांबा म्हणले.
पहिल्यांदाच हे पंढरपूरला आले इकडं, मला मग कुठं रोड सुद्धा माहित नव्हतं.
तुम्ही इथं पॅटर्नसाठी प्रॉपर कुठला आहे तुम्ही?
त्यांना घेऊन आले म्हणून.
प्रॉपर?
प्रॉपर माळखांबी.
माळखांबे.
माळखांबे. आणि पुण्याच कुठलं म्हणलं की?
निगडीला राहायला आहे तिकडं.
आता सध्या निगडीला.
काम होतं आमचं म्हणून इथं गावाला आले.
प्रॉपर गाव मालखांबे.
प्रॉपर गाव.
मग तिथनं आज खास पॅटर्नसाठी आलाय का का विठ्ठलाच दर्शन घ्यायला?
पॅटर्नसाठी आले मी. सुद्धा नाही माझं.
तसं काय नाही ना?
मोकळं.
खास पॅटर्नसाठी आलाय.
खास पॅटर्न साठी आले इथं.
ठीक ठीक आहे, धन्यवाद. परत काय लागलं तर आपला तुम्हाला इथं डिस्प्ले नंबर.
20 वर्ष झालं शेवटी ब्लाऊज, पण मला असं हाय असं ब्लाऊज फिटिंग बसत नाही.
नाही नाही, ह्याच्यामुळं चुकतात.
स्वतःच चुकतात ब्लाऊज. म्हणून मी ही पॅटर्न गिरायकात चांगलं एखाद्या वेळेस बसतात.
गिरायक चांगलं बसतात.
तुमच्या स्वतःला अडचण येते म्हणून तुम्ही ट्राय केला आहे.
मी बघून हे मोबाईलवर बघून यांचं
बरं बरं, चालतं. परत काय जर लागला असेल, म्हणजे तुम्हाला प्रिन्सेस वगैरे लागणार असेल तर मग नंबर देतो तुम्हाला. त्या नंबरला तुम्ही ऑर्डर केलं तर यायची काय गरज नाही, घरपोच मिळून जाईल.
माझे स्वतःचे ब्लाऊज मला बसत नाही.
कस्टमरला बसते.
चालतं, ठीक.
एखाद्या वेळेस चुकतात ना माझं, म्हणून मी म्हणलं आता ही असं.
आता मी माझे ब्लाऊज टाकायला.